हाय, हॅलो, नमस्कार. तर तुमचं सगळ्यांचं एकदा आपल्या काही नवीन ब्लॉगमध्ये मी सीमा खूप सारं स्वागत करते. तर आज मी दुपारी स्वयंपाक बनवायला घेतला होता, म्हणजे साडे अकरा बारा वाजले असतील मला. तरी पण म्हटलं चला आज थोडासा व्हिडिओ काढूयात, कारण की तब्येत पण बरी नव्हती आणि रील्स वगैरे पण नाही बनवल्या आणि हा पण पूर्ण व्हिडिओ नाही बनवणं झाला माझ्याकडनं. तर म्हटलं चला मी जो थोडा बनवलेला आहे तर तोच म्हटलं तुमच्यासोबत शेअर करूयात. आणि काय झालं की आत्ता रोज म्हणजे मी सकाळी स्वयंपाक करत असते, तर आज ह्यांना सुट्टी होती, तर म्हणून म्हटलं की दुपारी म्हणजे साडे अकरा बारा वाजता मी स्वयंपाक करायला घेतला आहे. आणि रूममध्ये लाईट पण लावलेली आहे, तरी पण बघू शकता ब्राईटनेस अजिबात नाही आणि मी जास्त आवरलेलं पण नव्हतं. तर म्हटलं चला जाऊ दे, थोडा का होईना शेअर करूयात, कारण की काय होतं नाही शेअर करत राहिले ना रोजचे रोज तर मग खूप गॅप पडतो. त्याच्यामुळे म्हटलं चला शेअर करूयात. तर भाजी आहे ती मी म्हणजे सकाळीच थोडंसं उशिरा उठले, तब्येत बरी नव्हती, नऊला उठले. तिथून पुढे <laughs> भाजी निवडायची, परत बाकीचं सगळं अंथरूण वगैरे काढायचं. भा मेन म्हणजे रात्री भांडे पण नव्हते घासली, भांडे म्हणजे ह्याला सगळ्याला मला ना अकरा साडे अकरा वाजले. मग तेव्हा तेव्हा नंतर मी वरण भात लावलं अगोदर आणि म्हटलं चला आत्ता मला ह्याच्या बनवायच्या आहेत पुऱ्या. आणि भाजी थोडीशी यावेळेस खराबच होती, म्हणजे थोडीशी निब्बर पण होती आणि निवडायला पण म्हणजे थोडीशी खराब होती, त्याच्यामुळं ना खूप जास्त वेळ लागला मला. तर भाजी धुवायची म्हटलं तर मला खूप म्हणजे चांगली असेल तर काही वाटत नाही, पण थोडी जरी खराब असेल ना तर मग मला मी खूप वेळ घेते ते धुवायला. पाच सहा सात आठ वेळेस तर म्हटलं तरी मी ती पाण्यात इतकी धुवून घेते, कारण की मला म्हणजे असं थोडी जरी खराब असेल तर मला म्हणजे कसं तरी वाटतं ते भाजीचं वगैरे. तर ह्यावेळेस काही माझा म्हणजे मूड पण नव्हता जास्त बनवायचा, पण म्हटलं चला थोडा तरी बनवूयात. तर भाजी आहे ती अगोदरच जेव्हा मी सकाळी निवडली लसण भाजी वगैरे तेव्हाच मी लगेच पाण्यामध्ये भिजायला ठेवली. म्हणजे पाण्यामध्ये भिजायला ठेवली ना काय होते त्याची ती घाण वगैरे असती. आणि कधी कधी कसं होतं भाजीच्या शेंड्याला वगैरे थोडीशी अशी बारीक बारीक एकदम काळे काळे एकदम किडे असतात, तसले असल्यावर तर मला अजिबात मूड नसतो राहत माझी भाजी निवडायला. पण आता आणली होती, म्हणलं आता आणली तर करावंच लागणार आहे, म्हटलं जाऊ दे वेळ लागेल, पण म्हटलं चला करूया. तर दोन पेंड्या आणल्या होत्या मी कालच मार्केटमधनं आणि सामान पण भरलं होतं, पण तेव्हा पण नव्हता व्हिडिओ काढला, म्हणजे तब्येतच नव्हती बरी, पण साहित्य तर आणायला जावंच लागणार होतं. मग घेऊन आले आणि सकाळीच निवडली. एक पेंडी आहे ती अजून ठेवलेली आहे, कारण की मला पुऱ्या बनवायच्या होत्या आणि पुऱ्याला एवढी काही जास्त भाजी नाही लागत आहे, तरी पण मी एक पेंडी आहे ती पूर्ण एक पेंडी टाकली आहे आणि एक पेंडी आहे अजून ती तशीच आहे आणि निवडायची पण राहिली. तर म्हटलं चला त्याच्या आज पुऱ्या बनवायच्या होत्या, कारण की टाईम जर असेल तर मग आम्हाला पालक पुऱ्या किंवा मेथीच्या पुऱ्या, कोथिंबीर पुऱ्या खूप आवडत आहेत. आणि असं सकाळी सकाळी म्हणजे सुट्टी नसेल तर नाही एवढ्या लवकर नाही बनवणं होत, म्हणून म्हटलं चला आत्ता बनवायला घेऊयात. बघू शकता पुऱ्या तर इतक्या मस्त झाल्या, पण मला सगळा स्वयंपाक आवरायला मला एक दीड वाजला.
आणि आत्ता व्हिडिओ एडिट कर कर आणि मग आत्ता मी घेते पाच वाजता व्हिडिओ एडिटिंग करायला. तर पुऱ्याची कणिक पी म्हणजे ते पूर्ण व्हिडिओ आहे ना, म्हणजे बनवलेला आहे, पण आता एडिट कधी करणं होईल सांगता येत नाही. पूर्ण प्रोसेस तर ह्याच्या अगोदरचा पण एक मी सेम अशीच प्रोसेस केलेली आहे पुरीची. तर तुम्हाला जर म्हणजे कशा बनवल्या आहेत किंवा किती छान फुगत आहेत आणि टेस्टीला तर एकच नंबर लागत आहेत. तर मी ह्याच्या अगोदर पण सेम पुरीचा व्हिडिओ शेअर केलेला आहे आपल्या चॅनलवरती, कशा बनवल्या काय तुम्हाला जर बघायचे असतील तर तो व्हिडिओ नक्की जाऊन बघा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला पण नक्की सबस्क्राईब करा. त्या साईडला बेल आयकॉन आहे ते पण क्लिक करा, जेणेकरून माझ्या प्रत्येक नवीन व्हिडिओचं एखाद्या नवीन रेसिपीचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला भेटेल. आणि ही पुरी कधी पण करताना ना थोडीशी जाड लाटायची. आता ती पहिली बघताय ती थोडीशी म्हणजे जाड लाटली होती, म्हणजे तळली ना छान लागते, म्हणजे असे पुडदे निघतायत. तर ही आत्ता पहिली होती ती थोडीशी जाड लाटली होती, त्यामुळं पूर्ण टम्म फुगली आहे. ही पण फुगते, पण काय झालं ही थोडीशी माझ्याकडनं पातळ झाली, पण ही पण मस्त छान फुगली. आणि कितीही जाड आपल्याला वाटलं ना, जाड जरी केली ना तरी पण अजिबात कच्ची वगैरे नाही राहते. तर बघू शकता मस्त पुऱ्या पण झालेल्या आहेत.
थांब रे जरा दोन मिनिटे.
आणि आमचं थोडंसं रुद्राचं मध्ये मध्ये चालू आहे, व्हिडिओ एडिटिंग करताय, पण आत्ता संध्याकाळचे सहा वाजत आलेत, म्हणून म्हटलं चला रील तर नाही काढल्या, निदान कमीत कमी एक व्हिडिओ तरी एडिट करूयात.
परत इथं दाबायचं.
तर व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा.